हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे अगदी मनापासून आभार. मी आत्ताच दोन एक व्हिडिओच्या आधी एक छान अशी व्हिडिओ टाकली होती भोकराची भाजी. तर मला कमेंट आली, मेसेज पण आला छान, एक फोन पण येऊन गेला त्यांचा ताईंचा त्या, की सुरेखा दीक्षित म्हणून त्यांचं नाव आहे. तर त्यांनी मला सांगितलं की सुवर्णा भाजी छान दाखवली, तर तू आता भोकराचं लोणचंही कसं करायचं ते दाखव. तर आजची व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे मी त्यांना आज भोकराचं लोणचं कसं करायचं ते सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा भोकरं आणल्यानंतर छान स्वच्छ धुतलेले आहेत, देठ न काढता धुवायचे आहेत आणि नंतरच मग ते असे फोडून घ्यायचे आहेत. जर तुम्ही देठ काढण्याच्या आधी जर फोडले, म्हणजे देठ काढून जर हे केलं, धुतले, तर सगळं त्याच्यात पाणी जाऊ शकतं. म्हणून मग काय करायचंय, देठ काढायच्या आधीच आपल्याला छान धुवून घ्यायचे आहेत आणि मग असे एक एक फोडून घ्यायचे आहेत. आपल्याला चिरायचे नाही आहेत, फोडायचे आहेत. हळूच एक हे केले की लगेच फुटतात ते, असे छान फोडून घ्यायचे आहेत. फोडल्यानंतर काय करायचंय, हाताला असं मीठ लावून घ्यायचंय आणि मीठ लावल्यानंतर काय करायचंय, त्यातले बी आपल्याला काढून घ्यायचंय. बघा या पद्धतीने तुम्ही हाताने केलं तरी चालेल किंवा मग असं चमच्याची देठ असतो ना त्यांनी केलं तरीही चालेल. त्या असे या पद्धतीने सगळे भोकरं फोडून आपल्याला हे करून घ्यायचंय, त्यातल्या आतल्या बिया काढून घ्यायच्या. तुम्ही असं हाताने केलं तरी काहीच हरकत नाही, ते चिकट लगेच निघून पण जातं. घेतल्यानंतर आता आपल्याला त्यात भरण्यासाठी लोणच्याचा मसाला तयार करायचा आहे. आणि भोकराला काय असतं ना, एक चव अशी नसते भोकराला, ते फक्त शक्तिवर्धक आहे, शरीरासाठी चांगले आहे, पित्तनाशक आहे, पण त्याला चव नसते. म्हणून ती चव आपल्याला आणण्यासाठी काय करायचं आहे, त्यात थोडीशी कैरी टाकायची. तुम्ही कैरीच्या फोडी करून टाकल्या तरी चालतील किंवा मग अशी कैरी किसून घेतली तरी चालेल. तर मी इथे घेतलेली अर्धी वाटी कैरी, त्यानंतर 2 ते 2.5 चमचे मी घेतलेला इथे लोणच्याचा मसाला, 2.5 चमचे लोणच्याचा मसाला, त्यानंतर 2 चमचे गूळ, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तिखट आणि अर्धी वाटी तेल. तर आता तेल आपल्याला काय करायचंय, थोडंसं गरम करून घ्यायचंय, म्हणजे धूर निघेपर्यंत गरम करायचंय आणि ते पूर्ण गार करून मगच मसाल्यात कालवायचंय. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, आता ते छान गरम करून गार करून घेणार आहे. सगळं हे मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी अधिक तुमच्या याच्यानुसार करू शकता, फक्त लक्षात ठेवायचंय आपण भोकराचं बी काढतानाही मीठ वापरलेलं आहे.
बघा, या पद्धतीने मी छान मसाला कालवून घेतलेला आहे. आता तेल छान गार झालं की या मसाला जो ठेवलेला आहे त्याच्यात आपल्याला 3 ते 4 चमचे तेल छान घालून घ्यायचंय. हे भोकरं फोडून ठेवलेत ना, या छान आतमध्ये हा मसाला पूर्ण भरून घ्यायचा आहे. बघा किती सोपी पद्धत आहे. या पद्धतीने सगळं भोकरं भरून घेणार आहे. आता छान या पद्धतीने मी सगळे भोकरं भरून घेतलेले आहे. आता काय करायचंय, हे जे उरलेलं तेल आहे ना आपलं, त्या तेलात ते सगळे भोकरं टाकून घ्यायचे आणि हा उरलेला मसाला पण आता कालवून घ्यायचा आहे. आणि एक अर्धा तासासाठी हे असं झाकून ठेवायचंय आणि नंतर मगच आपल्याला एका काचेच्या बरणीत छान भरून ठेवायचंय आणि 8 दिवसानंतर आपलं लोणचं तयार आहे खाण्यासाठी. माझ्याकडनं काही रेसिपी बघायच्या असतील तर तसं कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की अगदी थोडक्यात घरातल्या सामानात सोप्या पद्धतीने ती कशी बनवायची ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.